बागलाण घरकुल योजनेत उघड उघड भ्रष्टाचार, गरिबांचे हक्क लुटले आणि श्रीमंतांमध्ये वाटले. बागलाण तालुक्यातील जोरण गावात प्रधानमंत्री आवास योजनेच्या नावाखाली गरिबांच्या हक्कांवर सर्रास टल्ला मारल्याचा धक्कादायक प्रकार उघडकीस आला आहे. खऱ्या गरजूंना डावलून श्रीमंत आणि प्रभावशाली लोकांना घरकुल मंजूर करण्याचा हा महाघोटाळा ग्रामस्थांनी उघडकीस आणला आहे. सन दोन हजार चोवीस दोन हजार पंचवीस मध्ये मंजूर झालेल्या प्रधानमंत्री आवास योजनेत गरीब, दारिद्र्यरेषेखालील अल्पभूधारक शेतकरी आणि बेघर कुटुंबांना प्राधान्य द्यायचे होते, पण प्रत्यक्षात हा नियम धाब्यावर बसवून पक्क्या आणि आरसीसी बंगल्यात राहणाऱ्या धनदांडग्यांना घरकुल मंजूर करण्यात आले. यामुळे गरजू आणि हक्कदार गरीब कुटुंबांना घरकुलापासून वंचित राहावे लागले आहे, असा आरोप जोरण ग्रामस्थ करत आहेत. ग्रामस्थांनी या प्रकाराविरोधात एकजूट होत गटविकास अधिकाऱ्यांकडे तक्रार अर्ज दिला असून तातडीने चौकशी करून दोषींवर कठोर कारवाई करण्याची मागणी केली आहे. ग्रामस्थांनी स्पष्ट शब्दात प्रशासनाला इशारा दिला आहे की आमच्या न्याय हक्कांवर अशीच पायमल्ली होत राहिली तर आम्ही रस्त्यावर उतरून आंदोलन करू. वरिष्ठ अधिकाऱ्यांकडे दाद मागून योजना ही गरिबांसाठी आहे, श्रीमंतांसाठी नाही. मग तरीही गरिबांना वाऱ्यावर सोडून श्रीमंतांना गुपचूप घरकुल का मंजूर केले जात आहे? हा भ्रष्टाचार कोणाच्या आशीर्वादाने सुरू आहे? जबाबदार कोण? प्रशासन यातून पळ काढणार की पारदर्शक चौकशी करून दोषींना गजाआड टाकणार? तक्रार अर्जावर सुरेश बेडसे, भाऊसाहेब बेडसे, दिनकर सावकार, बाबाजी सावकार, शांताराम खैरनार, तुलसीदास सावकार, सुखदेव सावकार, निलेश क्षत्रिय, शरद हिरे, सतीश सोनवणे आदींच्या सह्या आहेत. हा प्रश्न फक्त जोरण गावापुरता नाही, गरिबांच्या न्याय हक्कांची लूट करणाऱ्या या महाघोटाळ्याचा पर्दाफाश व्हायलाच हवा. जे या योजनेचे खरे लाभार्थी आहेत त्यांना त्यांचा हक्क मिळायला हवा. प्रखर न्यूजसाठी भायासाहेब माळी, सटाणा.